नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओत तुमचा मनपूर्वक स्वागत असा. शिवापूर गावात असय. सकाळी आम्ही शिवापुरात इलो. माणगाव खोऱ्यातला सुंदर असा आणि शेवटचा गाव. शेवटचा गाव अशासाठी म्हटलंय कारण सह्याद्री डोंगर पायथ्याशी हो शिवापूर गाव असा आणि डोंगराच्या पैलाडी असा कोल्हापूर जिल्हो. सो सुंदर असो गाव असा. सकाळी आम्ही 10 वाजता शिवापुरात इलो. तर माणगाव ते शिवापूर हो सुंदर असो छोटोसो प्रवासाचो व्हिडिओ तुमका ह्या पुढे बघूक मिळतलो हा. आणि त्यानंतर मी तुमका शिवापूर गाव थोडक्यात फिरवून दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नको.
नमस्कार मंडळी, माणगावमधून चालू झालो आपल्या शिवापूर गावच्या सुंदर सफरीचो प्रवास. दोन गावांच्या सीमेवर असलेली निर्मला नदी तुमका पुढे बघूक मिळतली. माणगावातला या नदीचा पूल ओलांडला की पुढे आंबेरी गाव लागता. या नदीवर जुना ब्रिटिशकालीन पूल अजूनही असा, तरीही हल्लीच्या काळात नवीन उंच पूल बांधला गेला. ह्या असा निर्मला नदीचा पात्र. मे महिन्याच्या शेवटपर्यंत बऱ्यापैकी पाणी असता. निर्मला नदीचा पूल ओलांडल्यानंतर आंबेरी गाव लागता आणि रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या झाडांच्या सावलीत ह्यो रस्तो अगदी हरवल्यासारखोच वाटता. शिवापूरपर्यंत रस्त्याच्या बाजूक अशी छोटी छोटी देवस्थानं तुमका बघूकच मिळतली. माणगाव, आंबेरी, वाडोस नंतर गोटोस गाव लागता. गोटोस तिट्यावरून थोडा पुढे गेल्यावर सात वळणांचो छोटोसो घाट रस्तो आपणाक बघूक मिळतलो आणि ह्या सात वळणांच्या सुरुवातीकच चाळ्याच्या देवस्थान बघूक मिळतला आणि इकडनंच त्या सात वळणांच्या छोट्याशा घाट रस्त्याक सुरुवात होता. वाकडी वळणा, अरुंद रस्तो आणि कोकणातला सुंदर असा वातावरण आपणाक बघूक मिळतला. ह्यो छोटोसो वळणांचो घाट रस्तो उतरलो की पुढे लागता तो म्हणजे निळेली गाव. तर मंडळी, रस्त्याच्या अगदी डाव्या बाजूक निळेलीमधला फळबाग केंद्र आपणाक बघूक मिळतला आणि पुढे उजव्या बाजूक पशुपैदास केंद्र असा आणि तिकडे माझे लहानपणीचे बरेच अशी आठवणी असत. माझे नातेवाईक इकडे कामानिमित्त रवाक होते, त्यामुळे माझ्या सुट्टीच्या टाइमला माझा इकडे येणा जाणा व्हायचाच. निळेली गावची सीमा ओलांडली की पुढे लागता तो म्हणजे केरवडे गाव. ह्या गावात प्रसिद्ध असा महादेवाचा देवस्थान असा आणि ह्या देवस्थानामुळेच ह्या गावाक महादेवाचा केरवडा अशी ओळख मिळालेली असा.
पुढे गेल्यावर मुख्य रस्त्याच्या डाव्या बाजूकच ह्या देवस्थानाकडे जाण्यासाठी मार्ग सुद्धा असा. काही अंतर पुढे गेल्यावर आपणाक टाळंबा गाव लागता. रस्त्याच्या उजव्या बाजूक चाळ्याचा देवस्थान असा आणि इकडनाच पूर्ण न झालेल्या टाळंबा धरणाचो क्षेत्र सुरुवात होता. पुढे दुकानवाड गावच्या दिशेन जाताना जुना पूल खूपच सखल असल्या कारणान नवीन आणि त्या पुलापेक्षाही मोठा पूल बांधण्याचा काम चालू होता. त्यामुळे आम्ही बनवलेल्या पर्यायी मार्गान पुढे गेलो आणि पोचलो दुकानवाडच्या मुख्य बाजारपेठेत. ह्या जागेवर दर रविवारी आठवडी बाजार भरता. आजूबाजूच्या गावातली बरीच मंडळी ह्या बाजारात बाजार करूक येत असतात. आणि ह्या बाजारपेठेतनं डाव्या बाजूच्या रस्त्यान आपणाक उपवडे ह्या गावात जावक मिळतला. पुढे गेल्यावर आपणाक वसुली ह्यो गाव लागता आणि ह्या असा वसुली गावचा ग्रामदेवता रवळनाथ मंदिर. अगदी रस्त्याच्या बाजूक सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यात ह्या मंदिर असा. पुढे गेल्यावर पुन्हा एकदा दोन्ही बाजूक घनदाट जंगल असलेलो छोटोसो घाट रस्तो आपणाक बघूक मिळतलो. कोकणात वर्षभर कुठल्या ना कुठल्या गोष्टीची शेती ही केली जाताच. हय आमका रेड्यांच्या जोतान वायंगणी शेती करताना बघूक मिळाली. माणगावपासून तब्बल 26 किलोमीटर प्रवास करून आम्ही येऊन पोचलो माणगाव खोऱ्यातल्या सुंदर अशा शिवापूर गावात. सह्याद्री डोंगराच्या पायथ्याशी वसलेलो ह्यो सुंदर असो शिवापूर गाव असा आणि ह्या समोर असा तो म्हणजे मनोहर मनसंतोष गड. सावंतवाडी आणि कुडाळ आग्रा डेपोमधून निघणारी ST बसचो ह्यो शेवटचो थांबो. ह्या पुढे शिवापूरची गडकरवाडी येता. जैसर बस परातली तिकडनं पुढे गडकरवाडीत जाऊक आम्ही निघालो. सुंदर असो निसर्ग, छोट्या व्हाळांका असलेला खळखळता पाणी, समोर दिसणारो गड ह्या सगळा बघून मन तृप्त होत होता.
शिवापूर गावच्या गडकरवाडीतला ह्या भैरव मंदिर. मंदिराच्या इमारत बांधणीचा काम चालू होता. गडकरवाडीतून जाणाऱ्या रस्त्यान पुढे जावचो आम्ही निर्णय घेतलो आणि काही अंतर पुढे गेल्यावर आमका कच्चो रस्तो भेटलो. खडखडो रस्तो, संपूर्ण डोंगराळ भाग, दोन्ही बाजू घनदाट जंगल असो प्रवास करत करत आम्ही डोंगराच्या अगदी माथ्यावर जाऊन पोचलो.
मंडळी, फायनली मी येऊन पोचलोय शिवापूर आणि शिरशिंग्याच्या सीमेवर. <laughs> पाठीमागे मनोहर मनसंतोष गड असा आणि शिवापुरातनं आम्ही पुढे येलो, म्हणजे गडकरवाडीतनं पुढे डांबरी रोड होतो आणि ते काही अंतरानंतर पुढे कच्चो रोड आपणाक मिळालो आणि त्यानंतर वर चढत चढत साधारण 15-20 मिनटं लागली नाही रे, 20 मिनटं आपणाक गाडीने येऊक लागले. त्याच्यानंतर डोंगराच्या बरोबर मध्यभागी वरती येलो आणि रोड जाता शिरशिंगेवाडीत, शिरशिंगे गावात. हे बघा, खाली पूर्ण शिरशिंगे गाव, एक नंबर व्ह्यू. जसं आपण आंबोले वगैरे जातो आणि तिकडचं दृश्य दिसतं ना, तशा प्रकारचा हा पूर्ण दृश्य. हा उमेश आपल्यासोबत, अक्षय हा, आणि एक नंबर फिलिंग. पावसाच्या टायमाक खतरनाक वाटताला नाही रे. इकडे फक्त ही दरड हल्लीच्या काही पावसामध्ये वगैरे कोसळली असतली. सो एक नंबर. फ्रंट कॅमेऱ्याने तुमका व्ह्यू दाखवते. समोर असा मनोहर मनसंतोष गड, जो आपल्याला शिवापुरातनं व्यवस्थित दिसता. शिवापुरातनं जरा जाऊक एक 1.5 तास लागता याच्यावरती, पण इकडनं माझ्या भोवती ह्या रोडवरनं वरती गेला ना की तो बघा त्या डोंगर पार केलो की आपणाक गडावर जाऊक मिळताच. बाकी हे बघा समोर शिरशिंगे गाव, खतरनाक व्ह्यू. इकडनं सुद्धा एक चांगलो व्ह्यू आपणाक बघूक मिळतलो असा. आणि ही दरळ कोसळली आहे ना, ती पूर्ण हे रस्त्यावर इलेली, तर हल्लीकडच्या काळातच हे बाजूक केलेला सगळा बहुतेक. काय बोलतो उमेश?
धबधबो चालू आहे.
काय अरे हां, बघूया आपल्या मोबाईलद्वारे दिसात न दिसात. हां, नाही दिसत नाही एवढं.
दिसता. खूप लांब दिसत. तो बघ.
क्लिअरिटी नाही एवढी म्हणजे.
तो बघ काय.
<laughs> एक नंबर. शिरशिंगे, कलंबिस्त या साईडला संपूर्ण गावं राहिलीत. म्हणजे सावंतवाडी जिल्हो, सॉरी, सावंतवाडी तालुको ह्या पट्ट्यात. आणि हे जे डोंगर आहेत ना, या डोंगराच्या त्या साईडीक कुडाळ तालुको लागता. ते बघा, तिकडे एक रोडचा काम चालू आहे इकडच्याच. दरड वगैरे कोसळली आहे ना, ते बांधतात. बाकी एक नंबर व्ह्यू इकडनंच. काय माहिती आता, त्या लाईनने पूर्ण तलाव आहे. ह्यो आपलो सह्याद्रीची डोंगरपट्टी नाही रे? हां, सह्याद्री. मंडळी, तिकडे आपली गाडी. आता इकडनं जाऊया शिवापुरात खाली गावात. पॉवरफुल वाटतं. तो एक पॉईंट बघा, पॉवरफुल वाटतं. <laughs> किती खोल हा ना, बापरे. अरे. तो मंडळी, इकडने फिरान झाला, तो परतीचो प्रवास पुन्हा एकदा शिवापुराक जातो आणि पुन्हा एकदा असो कच्चो रस्तो, खडतर रस्तो, दगडाचो रस्तो हा. हळूहळू गाडी चालवू भैया. जाऊया शिवापूरमध्ये, खाली भेटतोय तुमका.
शिवापूर गावात बरेच असे छोटे छोटे अजून वाडी असत, पण वेळेअभावी मी तिकडे जाऊ शकलोय नाही. डोंगर माथ्यावरून खाली उतरल्यावर आम्ही शिवापूरच्या राऊळवाडीत जाऊक निघालो. तिकडे तुमका राऊळवाडीतला सुंदर असा रवळनाथ मंदिर बघूक मिळतला. माणगाववरून शिवापुरात इल्यावर ह्या एका पॉइंटवर डाव्या बाजून रस्तो जाता राऊळवाडीत आणि उजव्या बाजून रस्तो जाता तो म्हणजे गडकरवाडीत. सह्याद्री डोंगरांच्या पायथ्याशी कोकणातल्या सुंदर अशा निसर्गाच्या सानिध्यात असलेला हा शिवापूर गावचा रवळनाथ मंदिर. रवळनाथ मंदिराच्या पुढे राऊळवाडीत जाताना समोर आपणाक छोटोसो होळ भेटता, त्याच्यावर असलेला ह्या फूल, त्याचबरोबर लोखंडी फूल सुद्धा आपणाक बघूक मिळतला. भेडले माडाच्या सोपांपासून बनवलेलो ह्यो माटव त्या घराची शोभा अजूनही वाढवत होतो आणि गावाकडच्या जुन्या आठवणींका उजाळा सुद्धा देत होतो, कारण असे माटव आपणाक आजकाल बघूक मिळतच नाहीत.
मंडळी, पुन्हा एकदा शिवापूर गावात इलो आणि ही असा समोर जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा शिवापूर नंबर 1. आणि या शाळेच्या छप्परचा काम आम्ही घेतला. एक साईडचा छप्पर पूर्ण डॅमेज झालेला, तर आम्ही करतो. समोर बाकीची सगळी मंडळी असत, आमची मित्रमंडळी. आणि हे बघा, ही शिवापूरची सर्व जी पोरं असत ना, ती संध्याकाळच्या टाईमला अशी क्रिकेट खेळाक वगैरे येतात. तर या शाळेच्या समोरचं पटांगण आता भरपूर असा मोठा असा, त्यामुळे क्रिकेट वगैरे आणि बाकी सगळे गेम खेळाक व्यवस्थित जागा वगैरे पुरता. आणि या संध्याकाळचा संपूर्ण वातावरण एक नंबरच.
मंडळी, संध्याकाळचे 6:30 वाजत इलेत आणि आजच्या दिवसातला काम आम्ही आटोपलेला असा. बऱ्यापैकी काळोख पडत इला. आत्ता आम्ही निघालो घरी जाऊक. शिवापूर गावच्या सफरीचो छोटंसं व्हिडिओ बनवचो प्रयत्न मी केलंय. व्हिडिओ कसो वाटलो कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, टेक केअर, काळजी घेवा, सोयन राहा.